नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Sangita's Homey Kitchenमध्ये. आजची आपली रेसिपी आहे ती काळ्या वाटणातील झणझणीत अशी गावरान मोड आलेल्या मटकीची लपटपीत अशी भाजी आहे. ही भाजी अप्रतिम अशी बनते. मग ती तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, परंतु तांदळाच्या भाकरीसोबत जर ही भाजी खाल्ली ना तर एकदम अशी अप्रतिम लागते. तुम्ही जर एकदा ही भाजी बनवली तर परत परत ही अशाच पद्धतीने तुम्ही ही भाजी बनवाल, कारण की याचा जो मसाला वापरलेला आहे तो थोडासा वेगळ्या पद्धतीने मी भाजून बनवलेला आहे. तर चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मटकी घेतली होती आणि ते 3-4 तासासाठी भिजत ठेवली होती. आता 3-4 तासानंतर बघा चांगली भिजलेली आहे, तरी सुद्धा मी आता एक 3 ते 4 म्हणजे पाण्यातून स्वच्छ धुवून काढणार आहे त्याला. कारण काय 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 जे मोड येतात तर ते काळे पडले जातात किंवा व्यवस्थित मोड येत नाहीत काही मटकीला, तर त्यासाठी तुम्ही अशा टेक्निकनं जर केलं तर व्यवस्थित मोड येतील. त्यानंतर मी धुवून घेतल्यानंतर चांगली निथळून घेतलेली आणि एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये झाकण लावून ठेवली होती एका रात्रीसाठी. आता हा दुसरा दिवस बघा सकाळचा आहे, कसले मस्त असे मोड आलेले आहेत आणि सगळ्या मटकीला मोड आलेले आहेत खालपासून. आणि आपली मटकी आहे ती अजिबात चिकट नाहीये किंवा त्याला वास येत नाहीये, नाहीतर काही काही मटकीला आंबूस असा वास येतो आणि मग तो कालवणाला वास येतो किंवा भाजीला आपल्या वास येतो, मुलं वगैरे खात नाहीत मग तशी भाजी, कितीही धुतली तरी त्याचा वास पण जात नाही. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही मटकीला मोड आणा, एकदम अशी छानपैकी मोड येतात. बघा आता एकदम भारीवाले मोड आपल्या मटकीला आलेले आहेत. आता आपण भाजी करायला घेऊया आणि अजिबात याला वास येत नाहीये. दुसऱ्या दिवशी नंतर ना तुम्ही लगेच जर फ्रीजमध्ये टाकली तर ह्याचे मोड जास्त एक्स्ट्रा येणार नाहीत. तर मग काय होतं, उष्ण जागेमध्ये भरपूर प्रमाणात याचे मोड वाढले जातात. थंड ठिकाणी थोडंसं 2 ते 3 दिवस जातात, पण उष्ण जागेमध्ये किंवा उष्ण ठिकाणी पुणा मुंबई असेल जे उष्ण ठिकाण आहे तिथं दुसऱ्या दिवशी लगेच याला मोड येतात. बघा आता ही मटकी घेतलेली आहे मी, मापून बघितलं तर 1.5 वाटी आहे आणि ती परत मी एकदा 2-3 पाण्यातून धुवून घेणार आहे आणि त्यामध्ये पाणी ठेवून घेतलेले. इथं आता आपण एक कांदा घेऊया आणि तो थोडासा सगळ्या बाजूनी चेचून घ्यायचा आहे. बघा कांदा मी सुरुवातीला पुसून वगैरे स्वच्छ करून घेतला होता कापडाने आणि त्यानंतर चेचून घेतलेला आहे. आणि नंतर आपण हा बर्नरवरती ठेवूया. आता इथं चुलीचा वापर मला करता येत नाही किंवा इथे चूल अवेलेबल नाहीये, तर मी गॅसवरती तुम्हाला हे दाखवते. अशा पद्धतीनं आपण कांदा भाजून घेतल्यानंतर खोबरं भाजायला घ्यायचे. खोबरं पण चांगलं भाजायचे, म्हणजे जळल्यासारखं वाटलं तरी ते जळत नाही, आतून म्हणजे पांढरं असतं, त्यामुळे व्यवस्थित चांगलं भाजून घ्यायचे. वरून काळं दिसलं तरी चालू शकतं. बघा अशा पद्धतीने मी भाजून घेतलेले. इथे एक छोटासा टोमॅटो घेतलेला, कोथिंबीर घेतलेले आणि 5-6 आल्याचे तुकडे घेतलेले छोटे आणि 15 ते 20 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण हा कांदा, खोबरं आणि लसूण पाकळी एकत्र वाटून घ्यायची आणि हे काळं आहे त्याच्या सहित आपण वाटून घ्यायचं, हे काढून टाकायचं नाहीये. त्यामुळे काय होतं, जी भाजी करणार आहे त्याला एक छान फ्लेवर येतो आणि कलरही छान येतो. तुम्ही खरं अशा पद्धतीने नक्की एकदा बनवून बघा, तुम्ही परत परत अशाच पद्धतीने बनवाल. एकदम अशी अप्रतिम रेसिपी तयार होते. बघा आता इथं खोबरं, कांदा आणि लसूण घेतला होता, तो आपण आता बारीक करून घ्यायचा आहे. सुरुवातीला काय करायचंय, मिक्सरवरती तसाच बारीक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण हा मसाला बारीक झालेला आहे चांगला, तर आपण तो एका भांड्यामध्ये काढून घेऊया.
आणि त्यानंतर जे टोमॅटो, कोथिंबीर आणि आपण जे आलं घेतलं होतं तेही ह्याच भांड्यामध्ये घालून आपण परत फिरवून घेऊया. आता बघा हेही मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, याची पेस्ट झालेली आहे. आता हे 2-3 पाण्यातून धुवून घेतलेलं आहे आणि एकदम पांढरे शुभ्र मोड आहेत बघा आणि ह्याला अजिबात वास येत नाहीये. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही नक्की मोड आणा. बघा आता आपण एक कढई ठेवलेली आहे आणि आपण गॅस चालू करून घेऊया. इथे मी एक छोटासा कांदा घेतलेला आहे. आपण मसाल्यामध्ये कांद्याचा वापर केलेला आहे, पण तरी सुद्धा आपण एक छोटा कांदा यामध्ये फोडणीला टाकून द्यायचा आहे आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. तुमच्याकडे असेल तर कढीपत्ता वापरा, नसेल तर नाही वापरला तरी चालू शकतो. आणि कढईमध्ये या भाजीमध्ये शक्यतो तेल हे थोडं जास्त प्रमाणात टाकायचं आहे. जर तुम्हाला नसेल आवडत आणि तुम्ही नसेल खात जास्त प्रमाणात तेल तर मग कमी करा, कमी टाका, कारण की आपण ही भाजी इथे लपटपीत करणार आहोत, तर त्यासाठी काय थोडंसं तेल जास्त प्रमाणात टाकावं लागतं. आता मी इथं तेल कमीत कमी ही आहे ना ती एक छोटी वाटी भरून टाकलेलं आहे. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये हे बघा ही बारीक मोहरी घेतलेली आहे. जाड मोहरी घेतली की काय होतं ती तोंडात येते, मुलं पण खात नाहीत, म्हणून मी इथं बारीक मोहरीचा वापर केलेला आहे. कढीपत्ता घातला आणि तो एक छोटा कांदा कट केलेला तो आपण त्यामध्ये घालून घेतलेला आहे. थोडासा कांदा भाजला की त्यामध्ये आपण तो मसाला वाटलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. इथं मी मसाला आहे तो सगळा यामध्ये घालणार आहे. एक्स्ट्राचा मसाला असा वाटला तर सगळा मसाला भाजल्यानंतर काय करायचं, आपण थोडासा मसाला साईडला काढून ठेवायचा. मसाला जर भाजलेला असेल तर तुम्हाला इमर्जन्सीमध्ये दुसऱ्या कोणत्याही भाजीमध्ये हा मसाला तुम्ही टाकू शकता किंवा आमटीलाही वापरू शकता. त्यानंतर मसाला चांगला भाजला तेल सुटेपर्यंत की आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे, हळद टाकायची, चटणी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर जिरा पावडर टाकलेली, धनिया पावडर टाकलेली आहे आणि इथं मी किचन किंग मसाला घातलेला आहे थोडासा अर्धा चमच आणि इथे माझ्याकडे काळा मसाला आहे तो मी अर्धा चम्मच वापरलेला आहे. आता बघा मसाला चांगला भाजत आलेला आहे. त्यामध्ये आता आपण जी टोमॅटोची प्युरी करून घेतली होती ती घालून घ्यायची आणि ती प्युरी आपण एक 3-4 मिनिटच परतणार आहे, कारण की काही मसाला आपला आधीच भाजलेला आहे, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही मसाला भाजण्यासाठी. बघा आता कलर कसला भारीवाला आलेला आहे एकदम मसाल्याला आणि साईडनं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपण थोडासा मसाला याच्यातला काढून घेऊया आणि गरज वाटली तर आपण त्यामध्ये नंतर ॲड करून घेऊया. आता बघा यामध्ये आपण ही जी मटकी घेतली होती ती येळून घालून घ्यायची आहे आणि थोडीशी त्याला वाफ काढून घ्यायची. लगेच त्यामध्ये पाणी ॲड करायचं नाही आणि मटकी शिजायला म्हणजे मोड आलेल्या मटकीला शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि जास्त शिजवायची पण नसते, त्यामुळे त्याची म्हणजे ज्या मटकीतील पोषक घटक तत्व असतात ते नष्ट होतात, त्यामुळे जास्त शिजवायची नाहीये. मी आता इथे एक वाफ काढून घेणार आहे झाकण ठेवून आणि त्यानंतर काय करायचं आपण ती मटकी ती परत चांगली हलवून घ्यायची. बघा त्याला चांगलं साईडने तेल सुटलेलं आहे आणि आता इथं आपण गरम केलेलं पाणी यामध्ये अर्धा ग्लास घालून घेतलेला आहे. पाणी थोडंसं कमी जास्त झालं तरी चालू शकतो. तुम्हाला ग्रेव्ही किती ठेवायची त्या अंदाजे तुम्ही पाणी त्यामध्ये ॲड करा, जेवढं पातळ हवं असेल तेवढं. बघा आता हा मसाला मी काढून घेतलेला आहे, तो मी दुसऱ्या भाजीसाठी वापरू शकते. मला आवश्यकता वाटत नाही यामध्ये की अजून मसाला घातला पाहिजे.
तुमची जर मटकी जास्त असेल किंवा तुम्ही पाणी जास्त घातलं असेल तर मग त्या मसाल्याचा वापर त्यामध्ये करू शकता तुम्ही. आता बघा एक 5 मिनिटात ही मटकी शिजून तयार होते. जास्त मटकीला शिजायला वेळ लागत नाही. वाफरली ना मटकी की व्यवस्थित शिजली जाते. आणि आता बघा कड आलेला आहे ना तर त्याचा एक चांगला वास सुटलेला आहे मस्तपैकी त्या मसाल्याचा. आता इथं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे चाळून आणि ते मळायला घेतलेले आहे. जर तांदळाचं पीठ जाड दळलं असेल किंवा जास्त दिवसाचं असेल किंवा भाकरी येत नसेल तर तुम्ही यामध्ये थोडं कोमट पाणी करून थोडंसं गरम पाणी करून घातलं तर त्याची भाकरी व्यवस्थित येते. आता इथं मी हे पीठ चांगलं मळून घेते आणि पीठ मळताना पण नुसतं भिजवून मळल्यासारखं मळायचं नाहीये, तर चांगलं घुसळून ते पीठ चांगलं मळून घेतलं ना तर त्याची भाकरी पण सॉफ्ट येते आणि आपण जेव्हा थापतो त्यावेळेस अजिबात ती तुटली जात नाही. बघा एक 5 मिनिटं झालेली आहे, मी 5 मिनिटात पीठ मळून घेतलेलं आहे आणि तोपर्यंत आपण भाजी बघू. भाजीला एकदम अप्रतिम असा कलर आलेला आहे आणि टेस्टला पण खूप भारी लागते ही भाजी. बघा आता आपण गॅस बंद करून घेऊया. एवढी लपथपीत भाजी आपल्याला ठीक आहे, पुरेशी आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि यावरती आता आपण झाकण ठेवून घेऊया. यामध्ये मी बाकीचं एक्स्ट्राचं काही घातलेलं नाही. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही घालू शकता यावरती. आता मी त्यावरती झाकण ठेवते आणि आता आपण भाकरी करायला घेऊया. तुम्ही बघू शकता इथं भाजीला किती मस्त असा कलर आलेला आहे. आता मी भाकरी थापायला घेते. पीठ थोडंसं एकदा मळून घेते थोडं आणि त्यानंतर आपण भाकरी थापायला घेऊया. आता बघा पीठ मळून झालेलं आहे. आता आपण भाकरी थापायला घेऊया. मी छोट्या छोट्या भाकरी करणार आहे, जास्त मोठ्या करत नाही. आता आपण त्याला पिठी घालूया आणि त्यावरती आपण व्यवस्थित ही भाकरी ती थापून घ्या. पीठ चांगलं जर मळलेलं असेल ना तर भाकरी अजिबात फाकली जात नाही, फुगती पण चांगली आणि जास्त वेळ सॉफ्ट पण राहायला मदत होते त्याच्यामुळे. बघा आता आपली भाकरी थापून झालेली आहे. छोट्या छोट्याच भाकरी करते आता. आणि त्यानंतर आता आपण जी वरची साईड आहे ना ती तव्यावरती खालच्या साईडला टाकून घ्यायची, म्हणजे तव्याच्या साईडला घालून घ्यायची आहे. आणि पिठीची साईड आहे खालची आपली परातीच्या साईडला गेलेलं, तर ती साईड वरच्या साईडला आली पाहिजे. बघा अशा पद्धतीने भाकरी थापून घ्यायची आहे आणि त्यावरती पाणी लावून घ्यायचं आहे. गॅस मी आता थोडासा फास्ट करणार आहे, म्हणजे भाकरी आपली लवकर अशी भाजली जाईल. आता पाणी वरचं सुकायला लागलं ना की मग आपण भाकरी ती पलटून घ्यायची. तांदळाची भाकरी अशी एकदम पांढरी शुभ्र मस्त अशी दिसते आणि खायला पण खूप छान लागते आणि ह्या भाजीसोबत तर खूप छान लागते. मुलंही आवडीनं ही जी तांदळाची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी खाणार नाहीत, ती ही जर भाजी तुम्ही केली तर याच्याबरोबर नक्कीच खातील. आणि टिफिनमध्ये मुलांना जर दिली अशी करून भाजी तरीही ही मुलं डबा फस्त करून आणतील. चला तर मग आता आपण ही भाकरी ती पलटी करून घेऊया. आता तवा बाजूला उचलून ठेवूया आणि डायरेक्ट आपण गॅसवरती टाकूया. त्यामुळे काय होईल, भाकरी व्यवस्थित भाजली जाईल.
बघा आता चिमट्याच्या साहाय्यानं पकडून, कारण की त्या भाकरी म्हणजे गॅसवरती टाकली ना की एकदम फुगती आणि त्याची जी वाफ असते त्याने हात भाजतो. माझा खूप वेळा असा हात भाजलेला आहे, त्यामुळे आता मी सध्या चिमट्याचा वापर करते, त्यामुळे मग हात भाजत नाही. आता आपण दुसरी भाकरी बघा, आता मी त्याला तूप लावून घेतलेलं आहे लगेच, कारण की काय होतं आपण तूप लावलं ना भाकरीला की खूप वेळ ही सॉफ्ट राहते. तुम्ही जरी सकाळची भाकरी संध्याकाळी खायला गेलात ना, डब्यामध्ये ठेवलेली असेल तरीही भाकरी तुमची तशीच सॉफ्टमध्ये राहील. तुम्ही हे ट्राय करून बघा. आता बघा आपण दुसरी भाकरी मी तशीच थापून घेतली आणि तीही शेकायला टाकलेली. आता आपण तिसरी भाकरी आहे ती पण थापून घेऊया. अशा पद्धतीने मी तिसरी ही भाकरी थापून घेते आणि भाकरी कुठेही अजिबात आपली फाकली जात नाही किंवा काही नाहीये. मी ही थंड पाण्यातच मळलेलं आहे पीठ, कारण की हे फ्रेश पीठ आहे, त्यामुळे म्हणजे पीठ एकदम चिकटपणा आहे. जास्त दिवस झालं किंवा गिरणीमध्ये कधी-कधी भरडं दळून देतात थोडंसं जाडमध्ये, तर त्यावेळेस तुम्ही गरम पाण्याचा वापर करा, म्हणजे मग तुमची भाकरी व्यवस्थित येईल. बघा आता अशा पद्धतीने आपण तिसरी भाकरी ही पलटून घेऊया. एकदम मस्त अशा पांढऱ्या शुभ्र भाकरी येत आहेत. ही भाकरी आपण आता एक साइडनं शेकवलेली आहे आणि परत आपण गॅसवरती टाकून घेऊया. बघा आता चिमट्याच्या साहाय्यानं पकडून आपण ही भाकरी परत उलटी करून घेऊया. जरासा जो गॅस असते, मोठी फ्लेम असते त्यावरती टाकायची, म्हणजे पटकन टमकन फुगली जाते जरा भाकरी. स्लो गॅसवरती जास्त लवकर फुगली जात नाही. बघा आता आपली भाकरी शेकून तयार झालेली आहे. आता मी चौथी भाकरी ही तशीच बनवून शेकून घेणार आहे आणि ह्याला मी सगळ्याला तूप लावून घेतलेले. तुम्ही इथं बघू शकता आत्ताच इतक्या सॉफ्ट भाकरी झालेल्या आहेत की असं वाटतं की म्हणजे चपातीसारख्या एकदम सॉफ्ट होतात आणि खायलाही खूप अप्रतिम अशा लागतात. म्हणजे ज्यांना चावता येत नाही किंवा अशी लोकही खाऊ शकतात. आता इथं आपण सर्व करायला घेऊया. मी कांदा एक टेचून घेतलेला आहे आणि त्यासोबत आपण मिरचीही घेऊया आणि आता आपण सर्व करूया भाजी. एक या काळ्या मसाल्याची टेस्ट आहे ना ती एकदम अशी वेगळी लागते, आपण जी लाल चटणीमध्ये किंवा लाल भाजी करतो त्याच्यापेक्षा. आणि हे तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा टिफिनला मुलांना, तुम्ही लंचसाठी, डिनरसाठी ही भाजी बनवू शकता. अप्रतिम अशी भाजी तयार होते. तुम्ही एकदा केली तर परत परत अशी भाजी बनवाल. तुम्ही एकदा बनवून बघा, म्हणजे तुम्हाला समजेल ही भाजी किती छान बनते ती. आता आपली काळ्या वाटणातील झणझणीत गावरान मोड आलेल्या मटकीची लपतपीत अशी भाजी आणि तांदळाची भाकरी तयार झालेली. ही रेसिपी आवडली असल्यास नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला अशाच गावरान रेसिपी पाहायला भेटतील. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.